महाराष्ट्र जीवन प्राधिकरणतर्फे आज दिनांक दोन ऑक्टोबर रोजी दुपारी बारा वाजता जळगावातील शिवतीर्थ मैदान येथे आंदोलन करण्यात आले यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरणातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना तेवीस तीन दोन हजार सतराचे शासन निर्णयानुसार शासनात समावेश करण्यात यावा तसेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सातवा वेतन आयोग एक एक दोन हजार सोळापासून लागू करण्यात यावा एक चार दोन हजार दहाच्या वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार शासकीय कर्मचाऱ्यांना लागू केलेली चोवीस वर्षाची दुसरी कालबद्ध पतोन्नती ही लागू करण्यात यावी ऐंशी वर्ष वय झालेल्या सेवानिवृत्त बांधवांना शासन शासन निर्णय वित्त विभाग सोळा एक दोन हजार चोवीसचे शासन निर्णयाप्रमाणे मूळ मूळ वेतनाप्रमाणे वीस टक्के तीस टक्के चाळीस टक्के व पन्नास टक्के वाढ करण्यात यावी तसेच रेखाचित्र शाख शाखा व भांडार शाखेतील कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सहा ते दोन हजार अकरा कालावधीत थकबाकी देण्यात यावी वाहतूक भत्ता व घरवाडे भत्ता सातवा वेतन आयोगानुसार लागू करून पूर्वलक्षी प्रभावाने थकबाकी देण्यात यावी तसेच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवानिवृत्तांना सातवा वेतन आयोगाचे उर्वरित तीन थकबाकी हप्ते व कार्यरत अधिकार कर्मचाऱ्यांना पाच थकबाकी हप्ते देण्यात यावे दिनांक एक चार दोन हजार सतरा नंतर सेवानिवृत्त झालेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांचे सातवा वेतन आयोगानुसार रजा रोखीकरण फरक अंश राशीकरण उपदान देण्यात यावे या विविध मागण्यांसाठी आज दिनांक दोन ऑक्टोंबर रोजी दुपारी दोन वाजता जळगाव शहरातील शिवतीर्थ मैदान येथे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी संघटनेतर्फे हे आंदोलन करण्यात आले यावेळी अध्यक्ष गणेश गोखले ज्येष्ठ सल्लागार देवेंद्र लांडगे कार्याध्यक्ष बाळासाहेब वसू उपाध्यक्ष कृष्णदासजी लाड राजाराम विठाडकर राजाराम विठाडकर कोषाध्यक्ष विजय समधुरकर आदींची यावेळी उपस्थिती होती नेमकं ते यासंदर्भात काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणतर्फे या ठिकाणी साखळी उपोषण आंदोलन करण्यात येतं हे काय मागण्यात हे आंदोलन महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने जे छेडलं आहे ते त्यांच्या हक्कांच्या मागण्यांसाठी छेडलेलं आहे त्यांचा खरं मागणी आहे त्यांच्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे ज्या सोयी राज्य शासन उपलब्ध करून देतं ज्याप्रमाणे वेतन आयोग त्यांना देतं ज्याप्रमाणे विविध जी आर त्यांच्यासाठी इम्प्लिमेंट होतात जसच्या तसे महाराष्ट्रीय जीवन प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांना लागू करावे अशीच इथे एक एकमुखी मागणी आम आमच्याकडे आहे आणि आमच्याला आम्हाला जेव्हा जेव्हा अशा कुठल्या मागण्या आम्ही मागणी करतो तेव्हा तेव्हा शासन याच्याकडे दुर्लक्ष करतं आणि आमच्या विविध मागण्याच्या संदर्भात ज्या ज्या फायली असतात त्या फायली नुसत्या फिरत असतात इकडे तिकडे कधी पाणीपुढे विभागात कधी वित्त विभागात तर कधी तिथनं परत येतात काहीतरी उलटसुलट शेरे येतात खरंतर मागणी एवढी रास्त मागणी आहे फक्त आम्हाला सातवा वेतन आयोग त्याची जी थकबाकी आहे त्याचं प्रत्येकाचं इम्प्लिकेशन व्हावं थकबाकी मिळावी ही मागणी असते ही मागणी अशी काही खूप मोठी मागणी नाही आहे फक्त वित्तीय मागणी आहे ही मागणी बंद करायला आम्हाला या स्टेजला बसायला लागतं हे दुर्भाग्य आहे आणि आजच्या माध्यमातून विनंती करतो शासना विनंती करतो की प्रत्येकाने शासनाने आमच्या मागण्याकडे लक्ष द्यावं आणि आमच्या ज्या काही मागण्या प्रत्येकाला मागण्याचं आम्ही एक प्रश्न सादर केलेला आहे त्याप्रमाणे आम्हाला ताबडतोब आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि या मागण्यासाठी आम्ही इथे खास उपोषितला बसलो महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या विविध संघटना आठ संघटना इथे एकत्र येऊन हे आंदोलन चेडलं तोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आता हे आंदोलन चालू राहणार आहे आणि संबोधन हे जे केवळ शब्द जेव्हा आमच्या मने पूर्ण पूर्ण होतील तेव्हा आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयाकडून ठोस आश्वासन आम्हाला प्राप्त नाव सांगा आपलं हे देवेंद्र नानगे रिटायर्ड मुख्यमंत्री ಅಂತ या संघटनेचा संस्थापक आहे ओके सर मुख्यमंत्री मागणे या एक एक छोड़ापासून थात वेतन लागू करावा ओके वेतन वेतनायोगाची दुसरी कालबद्ध पदोन्नती लागू करावी घरभाडे भत्ता लागू करावा वाहतूक भत्ता लागू करावा त्यानंतर थकबाकीचे हप्ते आम्हाला जे राज्य शासकीय कर्मचाऱ्याला थकबाकी हप्ते दिले ते थकबाकी हप्ते अदा करावे आणि ऐंशी वर्षाच्या सेवानिवृत्तांना जे वीस टक्के तीस टक्के वेतनवाढ आहे ती त्यांनी लागू करावी आणि तातडीने हे प्रश्न हा रेखा शाखेच्या दोन हजार सहा ते अकरा या, या कालावधीमधली थकबाकी सुद्धा त्या कर्मचाऱ्यांना द्यावी एवढीच आमची विनंती आहे त्याकडे त्यांनी लक्ष केंद्रित करावं नाव सांगा सर आपलं राजाराम नारायणराव उठाडकर तर चिटणी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जीवनवृत्त अधिकारी कर्मचारी संघटना अमरावती असंच आंदोलन आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संयुक्त संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून दोन हजार सतराला आझाद मैदानावर आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनामध्ये राज्य शासनाने आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या राज्य शासनामध्ये विलिनीकरणाचा जी आर पास केला कॅबिनेटमध्ये त्याची कॅबिनेट अंमलबजावणी झाली अंमलबजावणी झाल्यानंतर आम्हाला शासनात केल। विलिनीकरण केलं पण नुसतं विलिनीकरण केल्यानंतर जे आम्हाला या सात वर्षामध्ये शासनाप्रमाणे जे जे ध्येय आहे ते ध्येय दिलेले जात नाही त्यासाठी वारंवार पाणीपुरवठा स्वच्छता विभाग सामान्य प्रशासन आणि वित्त विभाग यामध्येच आम्हाला रेंगाळण्यात येतं त्यामुळे आम्ही आंदोलनाला बसलेलो आहे आताही आमच्या या सगळ्या मागण्यांच्या सगळ्या फाईल म्हणे वित्त विभागाकडे वित्त विभागाकडे शोध घेतल्यानंतर वित्त विभाग म्हणतो की तुमच्या मागण्या आमच्याकडे आलेल्या नाही आहे म्हणजे हे सगळं संभ्रमात टाकण्याचा प्रकार शासनाने केला आहे फक्त नावाला कॅबिनेट बिल पास करून आम्हाला महाराष्ट्र शासनामध्ये समावेशन केलेलं आहे पण महाराष्ट्र शासनाच्या प्रमाणे आम्हाला दे कुठल्याही जे हक्काचे जे येथे मिळत नाही आहे त्यामुळे आम्ही आंदोलन करतो ठीक आहे नाव सांगा सर आपलं नाव सांगा मी अनिल चळवले राजशाही कर्मचारी अधिकारी संघटनेचा राज्याध्यक्ष वन मिशन ही एक महत्वाकांक्षी योजना मान्य पंतप्रधानांनी लागू केली आहे त्याच्याकरता आमचे कर्मचारी अधिकारी रात्रंदिवस दिवस काम करत आहेत परंतु आमच्या हक्काच्या मागण्यासाठी कुठलीही निर्णय घेतला जात नाही तर नजीकच्या काळामध्ये जर निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रातील नाईलस्तव पाणीपुरवठा केंद्र आम्हाला बंद पाडावं लागतील तर यापुढे शासनानं आमचे निश्चितपणे याबाबत निर्णय घ्यावेत ही विनंती आमच्या संघटनेच्या माध्यमातून